नमस्कार मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार सुरेश कुटे यांना पुणे पोलीसनं ताब्यात घेतलं. सुरेश कुटे यांचा गेल्या 9 महिन्यापासून जो चाललेला जो कारभार होता आणि ज्या पद्धतीनं त्यांनी सर्वसामान्य माणसाला एक आशेवर तर पल्लवीत ठेवलं होतं, अखेर आज पुणे पोलिसांनी आज त्यांना ताब्यात घेऊन आज दुपारी 2 वाजेपर्यंत RBIचे सर्व डॉक्युमेंट, म्हणजे जे आपल्याला येऊन ते नेहमी व्हिडिओ नमस्कार करून सांगतात ना की या बीजी हे फंड्स या पद्धतीने ट्रेस झाले, त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी होणार आहे, या संदर्भातले इत्यंभूत कागदपत्र आज पुणे आर्थिक गुन्हे शाखेसमोर कुटे यांना सादर करायचे आहे. या गोष्टीमुळं एक खूप मोठा झटका बसला आहे. झटका तो संयमाचा की ज्या बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कष्टकरी लोकांनी, ज्या सर्वसामान्य लोकांनी या आशेच्या पायी आजपर्यंत ज्या पोलीस प्रशासनाच्या किंवा कोर्टाच्या पायऱ्या चढल्या नाही किंवा किंबहुना ज्या लोकांनी पोलीस प्रशासनाच्या पायऱ्या चढल्या होत्या त्यांच्यासाठी SP साहेबांनी या प्रकरणावर थोडीशी संयमता दाखवून सामाजिक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने सलोखा निर्माण करून कुटेंना संधी दिली होती, परंतु पुण्याच्या पोलिसांनी ही संधी मात्र कुटेंना दिलेली नाहीये. आणि आज म्हणजे काल दुपारी 2 वाजता या पोलीस एका खाजगी एका लोकल दैनिकाने छापलेल्या दिलेल्या वृत्तानुसार की ही सर्व व्यवस्था आता पुणे पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतली असून कुटे यांना ताब्यात घेऊन आज 2 वाजेपर्यंत हे सर्व कागदपत्र सादर करायचे. खऱ्या अर्थाने खरं सांगू कसं आहे की आज सगळ्या ज्या गोष्टी घडतायत ना याला सर्वस्व कुटे जबाबदार आहे. कुटेंनी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोख्याच्या माध्यमातून स्वतःची प्रतिष्ठा वापरून सर्वसामान्य माणसाला शांत बसवण्याचं काम केलं, सर्वसामान्य माणसाला तारखेवर तारीख, तारखेवर तारीख, तारखेवर तारीख देत सर्वसामान्य माणसाला जी सर्वसामान्य माणसाचा जो आतला उद्रेक आहे, जो आतली जी सहनशक्ती आहे ती पूर्ण कडीला आणून ठेवली. तरीही बीडचे लोक अशा पल्लवीत होते की सर्वसामान्य माणसाची ज्या पद्धतीने कुठे रोज व्हिडिओवर येऊन म्हणजे 4 दिवसाला 8 दिवसाला व्हिडिओवर येऊन सर्वसामान्य लोकांना दिलासा देत होते, परंतु या दिलासाचा अखेरी शेवट अंत कसा झाला आहे. आज पुणे पोलिसांनी ज्यांना ताब्यात घेतलं तर ताब्यात घेतलं म्हणजे काय झालं की न्यायप्रविष्ट आणि कागद रंगली जातात. या कागद रंगल्यामुळं सामाजिक म्हणजे जे काही तुम्हाला वाटाघाटीच्या आणि ज्या तुमच्या मुक्तपणे काम करण्याच्या संध्या होत्या तुम्ही आज त्या पूर्णपणे हातातून घालून बसला.
कुटे साहेब, जेव्हा शिष्टमंडळ तुम्हाला भेटलं होतं 21 तारखेला, आणि नाही एक शिष्टमंडळ भेटलं होतं आणि तुम्ही स्वतःच्या मनाने 21 तारीख दिली होती, त्या 21 तारीख उलटून सुद्धा जवळपास आता दुसरी 21 तारीख उजळण्याची वेळ आलेली आहे. तरी या संदर्भातल्या ज्या विषय आहेत ते विषय अजूनही तुमच्याकडून स्पष्टीकरण करता आले नाही. फक्त तुम्ही रोज येऊन बिजी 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 म्हणून सर्वसामान्य माणसाला बँक गॅरंटीच्या नावाने ज्या वेल्डर्सला, असोसिएटला, तुमच्या सप्लायर्सला ज्या तुम्ही इश्यू केलेल्या गोष्टी तुम्ही प्रत्यक्षात खऱ्या अर्थाने ज्या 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 लोकांना, म्हणजे मागच्या काळामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की तुम्ही मला 2 कोटी मिळाले, माझ्या वडिलाच्या नावाने 90 लाख रुपये मिळाले. अहो, त्या लोकांच्या माध्यमातून आलेले पैसे तुमच्या तीर्थपुरी ब्रँचचा तो मॅनेजर किंवा कोण अधिकारी असेल ना, त्या पद्धतीचे आलेले पैसे जर तुम्ही विड्रॉल करून सर्वसामान्य माणसात जर वाटत बसला असतात ना, तर हा प्रयोग झालेला नसता. आज हा प्रयोग तुम्हाला किती महाग पडणार आहे किंवा सर्वसामान्य माणसाच्या इतक्या दिवसाच्या संयमाला कशा पद्धतीने पाणी फिरवणार आहे, आता हे पोलीस प्रशासनालाच माहिती आणि न्यायव्यवस्थेला माहिती. कारण की जेव्हा तुम्हाला या गोष्टीची संध्या मिळत गेल्या, या गोष्टीची स्पष्टता तुम्ही जर काम करत गेला असतात ना, तर या सगळ्या अडचणीचा सामना सर्वसामान्य माणसालाही करायची गरज नव्हती आणि तुम्हालाही करायची गरज नव्हती. खरं म्हणतात ना की जे एखादी गोष्ट चुकली की ती 100 ठिकाणी चुकत जाते आणि माणसाला ती 100 ठिकाणी खड्ड्यात घालत जाते. त्या प्रकारची परिस्थिती आज खऱ्या अर्थाने झाली. जेव्हा वृत्त हे पुणे पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं वृत्त माझ्या कानी पडलं की माझ्या अंगावर काटा आला की आज सर्व लोकांनी केलेल्या संयमाला शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच झालं. काय मिळवलं साहेब? तुम्ही सर्वसामान्य माणसाला तारखा देत राहिलात, तारखेवर तारीख, तारखेवर तारीख, त्यामुळं त्या तारखेमुळं सामाजिक सर्वसामान्य माणूस आशेवर आपली दिवस काटत गेला. कालच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे स्पष्टपणे सांगितलं होतं, साहेब तुम्ही हात जोडू नका, काही सांगू नका, फक्त एकच तारीख द्या. परंतु ती तारीख सुद्धा आता संधी हिरावती की काय अशी शंका वाटू लागली. कारण की आता पुणे पोलीस ज्या पद्धतीने तुमच्या कागदपत्राचा तपास करणार आहेत आणि हे तपासाला काही हे काय 10-5 मिनिटाचा तपास नाहीये, जवळपास 8 दिवस उलटतील, महिना उलट, 2 महिने उलटतील. आता सगळ्या गोष्टीचे ताळमेळ लावून सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने आता या गोष्टींना पटवून देता येतील त्या पोलिसांना, हे तुम्हालाच माहिती आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा शेवट एकच झालेला आहे की आज तुम्हाला ज्या गोष्टी करायला नाही पाहिजे होत्या, ज्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे होत्या, त्या गोष्टी आज सर्वसामान्य माणसाला भोगायची वेळ आली. तुम्ही आपल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना तुम्ही समजवत गेलात की पोलीस कृपया करून तुम्ही पोलीस केस करू नका, कृपया करून तुम्ही कोर्टात जाऊ नका. परंतु शेवटी काय झालं, की आज बीड जिल्ह्यातले लोक तुमच्या माणुसकी खातीर तुमचे आपले लोक आहेत म्हणून त्यांनी सर्वांनी संयम पाळला, परंतु जे पुणे नगर किंवा इतर बाहेरच्या ज्या शाखा आहेत त्या शाखेतल्या लोकांनी, त्या शाखेतल्या ठेवीदारांनी या गोष्टीचा संयम का पाळावा? व्यावहारिकदृष्ट्या तर या गोष्टीचा जो दिलेला विषय होता त्यांनीही 21 तारखेपर्यंत तुमचा संयम बाळगला, त्यांनीही 21 तारीख ही तुमची फायनल तारीख म्हणून समजले. अनेक कॉमेंटच्या माध्यमातून मला नेहमी समजत होतं, कधी टेंभुर्णीहून का कॉमेंट्स येत होती, कधी बार्शीहून कॉमेंट्स पडत होती, कधी नगरहून कॉमेंट्स पडत होती की अशा पद्धतीने आमच्या पैशाचे, तर कधी जामखेडहून कॉमेंट्स पडत होत्या. या कॉमेंट्सच्या माध्यमातून मला एक कळत होतं की सर्वसामान्य लोक काय कोणत्या पटीनं आणि कोणत्या आता कशा पद्धतीने उद्विग्न झालेले आहेत, त्यांच्या मनात आपल्या पैशाबद्दल किती शंका आहे आणि किती म्हणजे आता काय करावं, कारण की अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या गळ्यात घास अडकला होता की ते वक्ताही येत नव्हता आणि गिळताही येत नव्हता. जर अशा पद्धतीच्या परिस्थित्या जर सर्व आपलेच खिशातले पैसे जर एखाद्या बँकेत ठेवून किंवा तुमचे अडकलेले पैसे याच पद्धतीने कुठेतरी अडकलेत आणि ते पैसे सोडवण्याच्या नादात तुम्हाला जर फक्त संयम सांगायला ठेवला तर तुमचाही संयमाचा बांध सुटेल. या परिस्थितीत खूप काही आता या गोष्टी अडगळीला गेलेल्या आहेत आणि या सगळ्या पोलीस तपासामध्ये परमेश्वराला एकच प्रार्थना आहे की कुटे साहेबांना फक्त या कुटे साहेबांसाठी नाही पण या सर्वसामान्य ठेवीदारांसाठी त्यांनी जे केलेले प्रयत्न आहेत ते फलित हो आणि पुणे पोलिसांनीही जे काही तपास यंत्रणा त्या कागदपत्राची लवकरात लवकर कशा पद्धतीने याला मार्गस्थ करता येईल आणि या गोष्टीला सर्वसामान्य लोकांच्या हिताचा संबंध बघून, सर्वसामान्य माणसाचा हिताचा संबंध आणि जिव्हाळ्याचा प्रश्न बघून याच्यावर लवकरात लवकर या तपासाला लवकरात लवकर गती देऊन या सगळ्या कागदपत्राची शहनिशा करून सर्वसामान्य माणसाला त्यांचे पैसे कशा पद्धतीने लवकरात लवकर परत देता येतील याचीच काळजी करावी. फक्त तपासामध्ये आपली प्रोटोकॉल वापरून सामाजिक परिस्थिती ही चिघळू नये, कारण की एखाद्या गोष्टी जेव्हा चिघळायला लागतात ना ते त्या हातातून बाहेर पडतात आणि त्याचा इनडायरेक्टली म्हणजे अप्रत्यक्षरित्या खूप मोठा परिणाम सर्वसामान्य माणसाला पडतो. कारण की ज्या लोकांनी मला लिहिलंय ना की माझ्या इंजिनिअरिंगचं ॲडमिशन यांच्यामुळे थांबलंय, माझ्या आईच्या इलाजाच्या वेळेस लागलेले पैसे माझ्यासाठी फार मोलाचे होते पण ते थांबले, तरीही ते लोक असं आशा पल्लवित करून थांबलेले आहेत की सर्वसामान्य माणसाचा पैसा परत मिळेल. परंतु या घटनेने, या परिस्थितीने आज सगळ्यांच्या मनात द्वंद्व निर्माण केला आहे. त्यामुळं परमेश्वर करो की कुटे साहेबांना या प्रक्रियेतून लवकरात लवकर सोडवून जी प्रक्रिया चालू होतील ती लवकरात लवकर संपू आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे लवकरात लवकर सर्वसामान्याच्या हातात पडू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.